Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील अतिक्रमणात असलेली दुकानं त्याचबरोबर बांधकाम हटवण्यास आज दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात झाली आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील छोटे मोठे व्यावसायिक अतिक्रमणात येणारे काही इमारती यांना प्रशासनाकडून नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. यामध्ये काहींनी आपलं नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून अतिक्रमण बाजूला केलं होतं. आज सकाळी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या पोलीस बंदोबस्तात व देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचारी समवेत शहरातील अतिक्रमण हटवून मोहिमेस सुरुवात झाली. शहरातील बाजारपेठ, राजवाडा परिसर, खांदे गल्ली अशा अनेक ठिकाणचे अतिक्रमण हटाव मोहिमेस आजपासून सुरुवात झाली आहे. यावेळी देवळाली प्रवरा नगरपालिका, राहुरी पोलीस ठाणे, होमगार्ड पथक, महसूल प्रशासन आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील अतिक्रमणे काढण्यास आज सकाळपासूनच सुरुवात झाली असून देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने मागील आठ दिवसापूर्वीच येथील छोटे मोठे व्यावसायिक दुकानदार यांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यामध्ये अनेकांनी आपली अतिक्रमणे उद्ध्वस्त होऊ नये या उद्देशाने आपली दुकाने बाजूला सरकवली, तर ज्यांनी कुणी सरकवली नव्हती त्यांची अतिक्रमणे आज प्रशासनाच्या वतीने काढण्यात आले. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. मुख्याधिकारी विकास नवाळे, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि बग्यांची या ठिकाणी मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती. देवळाली प्रवरा हद्दीतील नगरपालिका हद्दीतील देवळाली प्रवरा त्याचबरोबर राहुरी फॅक्टरी परिसरात देखील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात झाली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.